नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहतो आहोत ठरलं तर मगचा 14 एप्रिलचा भाग. त्याआधी येणाऱ्या एपिसोड्समध्ये मालिकेत येणाऱ्या जबरदस्त ट्विस्ट. मधुभाऊंना आता प्रियाच्या रूममध्ये शोधाशोध करताना मिळाला आहे प्रियाचं गाठोडं. त्यामध्ये त्यांना तन्वीचा लहानपणीचा फोटो म्हणजे आपल्या सायलीचा फोटो सापडला आहे. आता हे कसं झालं हे बघण्यासाठी मालिका शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरू करूया मग ठरलं तर मगच्या आजच्या भागाला. आता इकडे साक्षी खोटं खोटं बोलत असते कोर्टसमोर आणि ती सांगते, मी जे काही स्टेटमेंट दिलं याआधी जे काही मी खोटं बोलले ते माझ्या फक्त आणि फक्त वकिलांच्या सांगण्यावरून. इतके आता अर्जुन उठून उभा होतो आणि बोलतो, I object my lord, Miss Sakshi Shikhare ह्या सज्ञान आहेत आणि त्या कुठलाही निर्णय हा विचार करून घेऊ शकतात, त्यामुळे त्या खोटं बोलण्याची सगळी जबाबदारी त्यांच्या वकिलावर टाकू शकत नाही. त्यावर आता जज साहेब ऑब्जेक्शन सस्टेंड असं सांगतात. तितक्यात आता दामिनी पलटवार म्हणून उत्तर देते आणि बोलते, जज साहेब सगळ्यांनाच कायद्याची भीती अशी थोडीफार वाटतेच. आणि ती आता अर्जुनकडे बघून बोलते, सगळ्यांनाच कायदा समजतो असं नाही सुभेदार. त्यावर आता पुढे दामिनी बोलते, जशी साक्षी शिखरे यांच्या मनात सुद्धा कायद्याची थोडीशी भीती होतीच. त्यावर आता अर्जुन बोलतो, त्या भीतीवर मात करण्यासाठीच कायदा आहे. पुढे आता अर्जुन साक्षीकडे बघून बोलतो, ज्या माणसांना खोटं बोलायचं असेल ना त्याला कसलीच लाज वाटत नाही. आणि आता काय साक्षी तर अशी उभी असते जसं काही तिने काही केलंच नाही. आता अर्जुन जज साहेबांना साक्षीला काही प्रश्न विचारण्यासाठी परवानगी मागतो. जज साहेब आता अर्जुनला परमिशन देतात आणि आता अर्जुन साक्षीजवळ येऊन तिला प्रश्न विचारू लागतो. तर दामिनी आता प्रियाकडे एक स्माईल देऊन जाते की तू काही काळजी करू नकोस, मी आहे. अर्जुन आता साक्षीला प्रश्न विचारतो की मी साक्षी शिखरे, तुम्ही मी शिवानी जाधवला पैसे दिले होते आणि ते स्टेटमेंट शिवानीनेच दिलं आहे या कोर्टात. तर आता अर्जुनचा हा प्रश्न असतो की तर ते पैसे द्यायला सुद्धा तुम्हाला पवार वकिलांनी सांगितलं होतं? त्यावर साक्षी आता हो असं बोलते. पुढे आता अर्जुन बोलतो ओके, आणि अथर्व विचारेचे पेपर्स चोरून एक फेक आयडेंटिटी तयार करण्यासाठी सुद्धा तुम्हाला. पुढे आता अर्जुनला साक्षी काही बोलूसुद्धा देत नाही आणि हो असं सांगते. आणि पुढे ती बोलते, हे सुद्धा मला पवार वकिलांनीच करायला सांगितलं होतं आणि म्हणूनच मी ते केलं आहे. अर्जुन आता पुढे वैतागत बोलत असतो, तुम्ही आज परत खोटं. तितक्यातच आता दामिनी उठून उभी होते आणि बोलते, objection by juring my witness असं म्हणत आता दामिनी उठून उभी होते आणि दामिनी आता समोर येत जजसाहेबांना बोलते, मी इतक्या वेळपासून हेच सांगण्याचा प्रयत्न करते की साक्षी शिखरे यांनी कोर्टाची दिशाभूल केलेली नाही, तर त्यांचीच दिशाभूल ही झालेली आहे. कारण त्यांना असं सांगण्यात आलं होतं की जर का साक्षी शिखरे या कोर्टात खोटं बोललं नाही तर त्यांची कधीच सुटका होणार नाही. आता या गोष्टीचं सायलीला टेन्शन आलेलं असतं. पुढे आता दामिनी बोलते, हो माझ्या क्लायंटनी चूक केली आहे, हो माझे क्लायंट खोटे बोलले आहे, पण ते इतकं नाही ना. हो माझ्या क्लायंटने गुन्हासुद्धा केला आहे, पण ते एवढंच की माझी क्लायंट भोळी आहे, माझी क्लायंट भाबडी आहे. जज साहेब आता यावर विचार करू लागतात. पुढे दामिनी बोलते की माझी कोर्टाला इतकीच विनंती आहे की साक्षी शिखरे कोर्टात खोटं बोलल्या या आरोपातून त्यांची आज मुक्तता व्हावी. आता जजसाहेबसुद्धा ऑब्जेक्शन सस्टेंड असं बोलतात. त्यावर आता दामिनी thank you बोलते. पुढे आता अर्जुन बोलतो, ठीक आहे, जर मी हे मान्य केलं की मी साक्षी शिखरे यांनी त्यांच्या वकिलाच्या सांगण्यावरून खोटं बोललं तर यांच्या आत्ताच्या वकील मिस दामिनी देशमुख यांनी तर यांना खरं बोलायला सांगितलं आहे, ॲम I right?
त्यावर आता दामिनी बोलते की ऑफकोर्स साक्षी शिखरे आता कोर्टात जे काही बोलतायत ते सगळं खरं खरं बोलतायत, ही माझी गॅरंटी आहे, असं म्हणत आता दामिनी आपल्या जागेवरती जाऊन बसते. अर्जुन आता साक्षीला विचारतो, मग मी साक्षी शिखरे, मला फक्त माझ्या एका प्रश्नाचं उत्तर हवं आहे. तुम्ही तर मी शिवानीला कधी भेटलाच नाहीत आणि अथर्व विचारे नावाचा तुमचा कोणी सावत्र भाऊ नाहीच आहे. मग रिसॉर्टमधून निघून जेव्हा तुम्ही बाहेर पडलात आणि विलासचा खून झाला तेव्हा तुम्ही कुठं होतात? आता साक्षीला काही सुचत नसतं काय बोलावं म्हणून. ती आता दामिनीकडे बघू लागते आणि त्यानंतर ती प्रियाकडे बघते. आता प्रियाला सगळं काही आठवत असतं की तिने कसं साक्षीने खून केलेला बघितलेला असतो आणि ती आता घाबरते. अर्जुन परत आता साक्षीला म्हणतो, उत्तर द्या. साक्षी आता घाबरलेली असते, त्यामुळे आता दामिनी उठून उभी होते आणि बोलते, ऑब्जेक्शन मिलॉर्ड, ही केस मी साक्षी शिखरे यांना झालेल्या 3 महिन्याच्या तुरुंगवासाबद्दलची आहे, त्यामुळे विलास मर्डर केसबद्दल त्यांना आता काहीही प्रश्न विचारण्यात येऊ नये. त्यावर आता अर्जुन बोलतो की मी खुनाबद्दल काही विचारतच नाही आहे, पण साक्षी शिखरे ज्या खोटं बोलल्यात आणि तो आता दामिनीकडे वळून बोलतो की सॉरी ॲडव्होकेट देशमुख म्हणजेच या मी साक्षी शिखरेच्या वकिलांनी यांना असं खोटं बोलायला सांगितलं, मी त्याबद्दल विचारतोय. दामिनी त्यावर आता आर्ग्युमेंट देत बोलते की पण त्यासाठी माझी क्लायंट आता तयार नाही आहे, आम्हाला वेळ हवा आहे, आम्ही आता त्याचं उत्तर देऊ शकत नाही, आम्हाला थोडा वेळ देण्यात यावा your honour. त्यावर आता जज साहेबसुद्धा दामिनीच्या बाजूला बोलत ऑब्जेक्शन सस्टेन असं बोलतात. साक्षीला आता थोडं बरं वाटतं आणि दामिनी आपल्या जागेवरती परत जाऊन बसते. सायली मनात विचार करू लागते की साक्षी तेव्हाही खोटं बोलत होती आणि ती आत्ताही खोटं बोलते आहे, पण हे साक्षीला अडचणीत टाकायला लागले की लगेच दामिनी का अडवते आहे. इकडे अर्जुन आता साक्षीला बोलतो, वा ग्रेट, तुमच्या आधीच्या वकिलाने तुम्हाला कधी खरं बोलू दिलं नव्हतं आणि हे आत्ताच्या वकील तुम्हाला तर काही बोलूच देत नाही आहे. आता दामिनी हे कोण हसत असते. पुढे आता अर्जुन साक्षीला विचारतो, बरं मला सांगा, समजा जर पवार वकिलांनी तुम्हाला सांगितलं असतं की कोर्टात येऊन असं स्टेटमेंट द्या की तुम्हीच विलासचा खून केलाय, तर तुम्ही काय केलं असतं? आता परत इकडे तिकडे साक्षी बघू लागते आणि बोलते, असं का सांगितलं असेल पण त्यांनी? त्यावर आता अर्जुन बोलतो, समजा म्हटलं मी, समजा. त्यावर आता दामिनी परत लगेच उठून उभी होते आणि बोलते, असं कसं सुभेदार? अर्जुन आता ठामपणे उभा राहतो आणि साक्षीला विचारतो, मला माझं उत्तर हवंय. साक्षी त्यावर बोलते, मी नसतं केलं कबूल, कारण जी गोष्ट मी केलीच नाही ती मी कोर्टात का कबूल करायचं? त्यावर आता अर्जुन बोलतो की तुम्ही त्यांचं ऐकलं नसतं, पण शिवानीबद्दल आणि अथर्वबद्दल जे जे तुम्ही काही खोटं बोललात, म्हणजे जे काही तुम्हाला ॲडव्होकेट पवारांनी तुम्हाला खोटं बोलायला सांगितलं आणि अथर्व विचारेबद्दल सुद्धा तुम्ही जे काही खोटं बोललात, हे सगळं तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार नाही आहे का? त्यावर आता दामिनी समोर येते आणि बोलते, निर्दोष माणूस स्वतःच्या सुटकेसाठी लागेल ते प्रयत्न करतो आणि माझ्या क्लायंटने सुद्धा तेच केलं आहे सुभेदार. तुम्ही त्यांना गुन्हेगार सिद्ध करण्याचा कितीही प्रयत्न केला तरीही त्यांच्यावर काही आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत कोर्टाच्या नजरेत त्या निर्दोषच आहेत. त्यावर आता अर्जुन बोलतो, मग तुमची ही निर्दोष क्लायंट माझ्या एका प्रश्नाचं उत्तर का देत नाही आहे? त्यावर आता दामिनी बोलते, कारण उत्तर देण्यासाठी आम्ही कोर्टाकडे वेळ मागितला आहे. त्यावर आता अर्जुन आर्ग्युमेंट करत बोलतो, उत्तर देण्यासाठी की खोटे पुरावे मिळवण्यासाठी, क्रिएट करण्यासाठी? इकडे आता दामिनी समोर होते आणि जज साहेबांना बोलते, your honour, साक्षी शिखरेला खोटं बोलण्यासाठी जे काही 3 महिन्यांची जेल मिळाली होती त्यासाठी पण आताच कोर्टात हे सिद्ध झालं आहे की त्या ज्या काही स्टेटमेंट त्यांनी दिलं होतं, जे काही त्या खोटं बोलल्या होत्या, त्या त्यांच्या मनाविरुद्ध आणि नाईलाजाने त्या बोलल्या होत्या आणि त्यांच्यावर याआधी एकही गुन्हा दाखल झालेला नाही आहे. त्यांच्याकडनं जो काही जबरदस्तीने हा गुन्हा करून घेण्यात आला ना, त्याच्यासाठी त्यांना शिक्षा मिळाली, ते पुरेसे आहे. म्हणून त्यांच्या या आरोपातून मुक्तता करावी इतकीच माझी कोर्टाकडे विनंती आहे. असं म्हणून आता दामिनी आपल्या जागेवरती जाऊन बसते. अर्जुन आता जज साहेबांसमोर बोलतो की मी साक्षी शिखरे 3दा कोर्टात खोटं बोलले आणि हे मी प्रूफसुद्धा केलं आहे कोर्टात, मग कशावरून ते आजसुद्धा खोटं बोलत नाही आहे? Your honour, मी कोर्टाला विनंती करतो की या सगळ्यांचा विचार करावा आणि मगच काय तो निर्णय घ्यावा. Thank you milord. असं म्हणत आता अर्जुनसुद्धा आपलं क्लोजिंग स्टेटमेंट देत आपल्या जागेवरती जाऊन बसतो. जज साहेब आता काय तो निर्णय घेत असतात. आता सगळ्यांनाच भीती वाटत असते काय होईल याची. जज साहेब आता पुढे निकाल देतात की दोन्ही बाजूने साक्षी पुरावे हे लक्षात घेता हे कोर्ट या निर्णयापर्यंत पोहोचलं आहे की मिस साक्षी शिखरे यांना खुनाच्या वेळी त्या कुठे होत्या हे सांगण्यासाठी हे कोर्ट काही दिवसांची मुदत त्यांना देत आहे. पुढे आता जजसाहेब बोलतात, आपल्या आशिलांना कोर्टात खोटं बोलण्यासाठी आणि दिशाभूल करण्यासाठी ॲडव्होकेट पवारांची चौकशी करण्यात यावी. पुढे आता तिसरा निकाल देत जजसाहेब बोलतात की साक्षी शिखरे यांची कोर्टाची फसवणूक केल्याच्या आरोपातून तसेच तुरुंगवासातून मुक्तता करण्यात यावी, असं आता जजसाहेब निकाल देतात. आणि सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर आता महिपत तिथेच जागच्या जागी नाचायला लागतो. आता साक्षीला सुद्धा हा निर्णय अपेक्षित नसतो म्हणून तिला सुद्धा धक्काच बसतो. दामिनी आता अर्जुनकडे बघून हसू लागते. The court is adjourned म्हणत आता जजसाहेब तिथून उठून चालले जातात. इकडे आता महिपत आपल्या जागेवरून उठतो आणि समोर येत नाचू लागतो आणि बोलतो, आनंदी आनंदाकडे जिकडे तिकडे चोहीकडे, असं म्हणत आता तो साक्षीजवळ येतो आणि बोलतो, ए माझी लेक सुटली आहे, आता फक्त आनंद साजरा करायचा, पालखीतनं तुझी मिरवणूक करणार, अशी आतिषबाजी करणार, चल, असं म्हणत आता तो साक्षीला घ्यायला जात म्हणजे बाहेर नेत असतो आणि तो आता अर्जुनकडे बघत मुद्दामच आणखी नाचायला लागतो. अर्जुन आता कोर्टच्या बाहेर निघतच असतो, तितक्यात दामिनी त्याला अडवते आणि बोलते, हा फक्त ट्रेलर होता, फिल्म अजून बाकी आहे. कथानक आहे विलासचा मर्डर. तुला वाटत असेल अर्जुन की तुला या कथानकाबद्दल सगळं माहिती असेल, ते अगदी तू 2 वर्ष घोळून प्यायला आहेस, पण याचा शेवट तुला सरप्राईज देणार आहे, असं आता ती हसतच अर्जुनला चॅलेंज देत असते. पुढे ती अर्जुनला ते झेलण्यासाठी ऑल the best असं सांगते. सायलीच आता समोर येऊन त्याचं उत्तर देत बोलते, कथा कुठलीही असू द्या दामिनी मॅडम, पण नेहमी विजय हा नायकाचाच होतो. पुढे सायली बोलते, वळणं येतात, कथेत चढ उतारसुद्धा येतात, पण शेवटी जिंकतं ते सत्यच. त्यावर आता हसतच दामिनी सायलीला बोलते की सत्य प्रत्येकाचं वेगळं असतं, ते फक्त समोरच्या गडी उतरवता आलं पाहिजे आणि ते मला येतो. आता दामिनी अर्जुनकडे बघत बोलते, म्हणून तर आज तुमच्या हरण्याची नांदी झाली. सायली त्यावर उत्तर देत बोलते की सुरुवात तुम्हाला हवी तशी झाली, पण शेवट आम्हाला हवा तसाच होईल आणि ही काळ्या दगडावरची रेख आहे, रेख. दामिनी आता दोघांच्या चेहऱ्याकडे बघत हसते आणि तिथून निघून जाते. तिथे आता मधुभाऊ आणि चैतन्य दोघेजण उभे असतात.
अर्जुन आता रागातच कोर्टाच्या बाहेर निघतो, त्याच्या मागोमाग बाकीचे सुद्धा निघतात. इकडे आता महिपत बाहेर साक्षीच्या अवतीभोवती नाचत असतो आणि गाणं म्हणत असतो, आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे. तितक्यात आता तिथे बाहेर रविराज आणि प्रिया असतात. तर आता दामिनीला येताना बघून आता रविराज तिला बोलतो, कॉंग्रॅच्युलेशन्स दामिनी. त्यावर आता दामिनी बोलते, thank you Raviraj, पण अभिनंदन करणं इतकं मी काही केलेलं नाही आहे. त्या काय आहे ना, केस तशी सोपीच होती आणि मला तुमच्या शिष्यापासनं फार अपेक्षा होत्या, पण फार लवकरच हारला, लवकरच हार मानली त्याने. त्यावर आता रविराज बोलतो, माझा शिष्य आहे म्हणूनच तुला सांगून ठेवतो, तो हारला आहे, तो संपला आहे या गैरसमजात नको राहूस, तुला कळणारही नाही इतक्या वेगात तो पुन्हा वार करेल. आता प्रिया रविराजकडे बघूच लागते. दामिनी त्याला बोलते बघूया असं म्हणत आता रविराज ठीक आहे म्हणत तिथून निघून जातो आणि प्रिया ही त्याच्या मागोमाग निघून जाते. इथे आता महिपत दामिनीच्या समोर येतो आणि तो बोलतो, देशमुख बाई, ओ देशमुख बाई, अहो मी तुमच्यावर सोन्याच्या मोहऱ्या उधळू की तुमच्या पायाचं तीर्थ घेऊ, सांगा हा काय करू? दामिनी त्याच्याकडे लक्षच देत नसते. आता महिपत बोलतो, सांगा ना काय करू? त्यावर आता दामिनी बोलते, घरी जा. पुढे आता महिपत बोलतो, नाही कसं आहे ना, आपण घरी तर जाणारच आहे, पण काय ना घरी पोरगी परत येणार म्हणून जंगी पार्टीची तयारी केली आहे, माझी पोरगी येते घरात, काय दिवाळी आणि दसरा, हा हा असं म्हणत आता महिपत हसू लागतो. तितक्यात आता दामिनी निघते असं साक्षीला बोलते आणि ती निघत असते. तितक्यात आता महिपत दामिनीला थांबवतो आणि बोलतो, ओ थांबा, म्हणजे तुम्ही निघा, पण काय आहे ना पार्टीत यायचं वचन दिल्याशिवाय तुम्ही इथनं जायचं नाही. अहो तुमच्यामुळे इतका मोठा सक्सेस मिळाला आहे, माझी पोरगी घरी येणार आणि पार्टीला तुम्हीच नाही हे बरं नाही दिसत ना. त्यावर आता दामिनी बोलते, नंबर 1, अशा छोट्या छोट्या गोष्टीसाठी जर मी का पार्टी करायला लागले तर मला रोजच असं सेलिब्रेशन करावं लागणार. आणि नंबर 2, तुम्हाला वचन द्यावी इतकी वाईट वेळ माझ्यावर अजून आली नाही आहे, तुम्ही तुमच्या पार्ट्यात राहा, मी माझं काम करते असं म्हणत दामिनी तिथून तोऱ्यातच निघून जाते. आता महिपत साक्षीजवळ येतो आणि बोलतो, काय आता फक्त हिला पार्टीचं एवढं आमंत्रण दिलं तर तेवढं चिडण्यासारखं काय, जाऊ द्या बाई, गेल्या तर गेल्या गेल्या, पण काम झालं ना. तितक्यातच आता तिथे अर्जुन आणि बाकीचे सगळे येतात, त्यांना पण आता महिपत आणखीच उड्या मारू लागतो आणि बोलतो, अरे वकील साहेब, अरे वहिनी, अहो आमचं अभिनंदन करा, आमची लेक सुटली आहे माझी. अरे तुम्ही तिला अडकवण्यासाठी इतके प्रयत्न केले, अर फसला ना डाव, आमची वकिलीनबाई हुशार निघाली. साक्षीसुद्धा आता तिथे स्टाईलमध्येच उभी राहते. आता मधुभाऊ महिपतला बोलतात, एका सुनावणीतच तुम्ही ठरवून टाकलं का? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, एक सुनावणी म्हणजे संपूर्ण केस नाही. त्याला बघून आता महिपत बोलतो, अरे मधुकर पाटील कसे आहात तुम्ही, बरे आहे ना, बरं चाललं आहे ना, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही त्या तुमच्या आश्रमाच्या जागेवर माझ्या पोरीचा हिशोब उघडा करा, तिकडे या सुट्टीसाठी, तिथे माझ्या पोरीचं रिसॉर्ट उघडणार आहे, मस्त 5-6 दिवस आहे की नाही. आता तो सायलीकडे बघून बोलतो, वहिनी AC बिसीन लावतील, मस्त खातीन पितीन, आपण मस्त चायनीज मागू काय, बरोबर की नाही, तुमच्यासाठी पण चायनीज मागू हा मधुभाऊ. पण आता तो मधुभाऊंकडे बघत बोलतो की अरे पण तुला तर जन्मठेपाची शिक्षा होईल. आणि तो आता परत सायलीकडे बघतो आणि म्हणतो, पण आता कसं करायचं मग वहिनी. सायली आता रागातच महिपतकडे बघते आणि बोलते, एक छोटासा विजय काय मिळाला, लगेच तुम्ही उडायला लागलात आणि आमच्या मधुभाऊंना जन्मठेप सुनवायला निघालात लगेच. कायदा ही तिलाच शिक्षा करेल जिने खून केलाय, म्हणजेच तुमच्या मुलीला, त्यामुळे अहंकार बाजूला ठेवा असं आता सायली त्याच्याकडे बघत बोलते आणि तोंड फिरवते. त्यावर आता महिपत बोलतो, तुम्ही आता काही बोला वहिनी, निकाल आमच्याच बाजूला लागला आहे, कळलं ना? तेव्हा आम्ही एन्जॉय करणार आणि काय तुम्हाला सगळ्यांनासुद्धा मी आमंत्रण देतो, घरी जंगी पार्टी आहे, सगळ्यांनी यायचं विथ फॅमिली, हा विथ फॅमिली यायचं. आता अर्जुनला हे सगळं असह्य होतं आणि तो तिथून तोऱ्यातच निघून जातो. सायली त्याला अहो अहो करतच राहते पण तो काही ऐकत नाही. सायली आता चैतन्याला बोलते, जे काही झालं ना ते त्यांनी खूपच मनाला लावून घेतलं. आता साक्षी सुटली आहे हे आपल्यापैकी कोणालाच आवडलं नाही आहे, पण इतकं अस्वस्थ होऊन कसं चालणार हो चैतन्य भाऊजी? त्यावर आता चैतन्य सायलीला बोलतो की आपली बाजू सत्य असूनसुद्धा साक्षी सुटली आहे ना, याचाच त्याला त्रास होतोय. पुढे चैतन्य बोलतो की दामिनीने ना खोटं बोलून साक्षीला सोडवलं आहे आणि अर्जुनला तिच्यासमोर झुकावं लागलं म्हणून तो डिस्टर्ब झाला आहे. सायलीसुद्धा असं हो बोलते आणि ते तिघंही म्हणजे मधुभाऊ, सायली आणि चैतन्य तिथून निघून जातात. तर इकडे महिपत नाचतच राहतो आणि आता तो मधुकर पाटील असं म्हणून मुद्दामच आवाज देतो आणि त्याला चिडवतच इकडे नाचत असतो. आता साक्षीसुद्धा त्याच्यावर हसत असते. इकडे आता प्रिया तिच्या माहेरी आलेली आहे म्हणजे किल्लेदारांकडे आणि ती आता प्रतिमाला सांगत असते की आई अगं मी डायरेक्ट घरी जाणार होते पण बाबांनी मला इथे बोलावलं आणि म्हटलं कुठेही नाही जायचं म्हणून मी इथे आले. आता रविराज नागराजला बोलतो, नागराज आज तू कोर्टात असायला हवं होतं, दामिनीने काय सुंदर आर्ग्युमेंट केलं तुला माहिती आहे? आतापर्यंत फक्त तिच्याबद्दल ऐकत होतो पण आज प्रत्यक्ष बघितलं ती इतकी यशस्वी का आहे ते. आता प्रिया मनात विचार करू लागते की साक्षी खरी आहे हे किल्लेदाराला पटवून देण्याची हीच संधी आहे आणि ती आता पुढे काही बोलूच लागते. त्याआधी नागराज बोलतो, म्हणजे साक्षीच्या आधीच्या वकिलाने तिची दिशाभूल केली होती का? त्यावर आता प्रिया बोलते, हो ना, नाही म्हणजे दामिनीसारख्या इतक्या मोठ्या वकिलाने तिची केस घेतली आहे म्हणजे साक्षी नक्कीच निर्दोष असणार आणि ती आधीच्या वकिलामुळे अडकली असणार. त्यावर आता इकडे नागराज विचार करू लागतो आणि तो बोलतो, त्यात साक्षी बिचारी महिपतची मुलगी. आता महिपत कितीही मोठा बिल्डर असला तरी तो कसा आहे हे आपल्याला माहीतच आहे. त्यावर आता प्रिया बोलते, नाही पण ती विलासच्या खुनाबद्दल खरी बोलते हे आपल्याला माहीतच आहे ना. नाही, आणि ती रविराजकडे बघून बोलते की पण मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे की खून मधुभाऊंनीच केला आहे. आता रविराज त्यावर विचार करू लागतो. प्रिया पुढे बोलते, हे ना त्या दामिनीला कळलेलंच असणार म्हणून तिने केस घेतली ना आणि इतका चांगला डिफेन्ससुद्धा केला आणि हे सगळं फक्त निर्दोष माणसासाठीच होऊ शकतं ना. रविराज त्यावर विचार करू लागतो. आता प्रतिमा त्यावर बोलते, पण मोठ्या वकिलाने केस स्वीकारली म्हणजे माणूस निर्दोष असं होत नाही ना. पुढे प्रतिमा बोलते, त्या उलट जो माणूस खूप वर्षात पोरक्या लोकांना आधार देत आलाय तो निर्दोष असण्याची शक्यता जास्त आहे ना, म्हणजे मधुभाऊंना बोलताय ती. प्रिया आता बोलते, आई तुला या केसबद्दल फार काही माहीत नाही आहे. त्यावर आता प्रतिमा बोलते, नसेल माहिती पण माझा सायलीवर विश्वास आहे. ती जर इतक्या तळमळीने सांगते आहे की मधुभाऊ निर्दोष आहे, त्यांनी खून केला नाही आहे, तर त्यात काहीतरी तथ्य असेलच. त्यावर आता प्रिया चिडतच बोलते, आणि मी कधीपासून सांगते की मी माझ्या डोळ्यांनी पाहिले आहे की खून मधुभाऊनेच केला, त्यावर कोणाचा काही विश्वासच बसत नाही. रविराज आता प्रतिमाला बोलतो, प्रतिमा कोर्ट पुराव्यांवर चालतं, विश्वासावर नाही आणि त्याच पुराव्यांमुळे आज साक्षी निर्दोष सुटली आहे. त्यावर आता प्रतिमा बोलते, असेल पण सायली अंधळेपणाने कोणाचीही साथ देणार नाही एवढं नक्की मला माहिती आहे. मी कॉफी आणते असं म्हणत आता प्रतिमा तिथून निघून जाते. प्रिया आता मनात बोलते, ह्या सायलीचा नवरा आज तोंडावर पडला कोर्टात तरी हिला सायलीचीच बाजू घ्यायची आहे, हिचा उरलेला मेंदूसुद्धा बधीर करून टाकायला हवा.
असं काहीतरी प्रियाच्या मनात आता सुरू असतं. सीन शिफ्ट होतो. आता इकडे पूर्णाजी प्रतापला विचारू लागते, काय रे अर्जुन अजून कसा काय घरी आला नाही? त्यावर आता कल्पना बोलते, अरे पूर्णाजी तो आज कोर्टात जाणार होता. त्यावर आता प्रताप बोलतो, कल्पना तो कुठे जातो, कधी येतो, काय करतो त्यावरती तू लक्ष ठेवून असतेस का? त्यावर आता कल्पना बोलते, नाही हो, कानावरती पडलं म्हणून मी सांगते आहे. प्रताप बोलतो की हे बघ, त्याला यायचं तेव्हा येईल, तुम्ही दोघी उगाच काळजी करत बसू नका, अरे तो लहान नाही आहे आता. तितक्यात आता अर्जुन आतमध्ये येतो आणि सरळ आपल्या रूममध्ये जातो. तितक्यात सायली त्याच्या मागोमाग येते आणि सगळ्यांकडे बघत बोलते, मी बोलते हा यांच्याशी, आणि त्याच्या मागोमाग निघून जाते. अर्जुन आता आपल्या खोलीमध्ये येतो आणि चेअरवरती बसून विचार करू लागतो. आता सायली खोलीचं दार बंद करते. अर्जुन खूपच रागात असतो. आता सायली अर्जुनला म्हणते, काय हो मी मगापासून बघते आहे, अगदी तुम्ही गप्प गप्प आहात गाडीत, पण तुम्ही काहीच बोला नाही, नाहीतर एरवी गाडी चालवण्यात कमी आणि माझ्या गप्पांकडे जास्त लक्ष असतं हो तुमचं, पण आज रस्त्यावरनं तुमची नजर हटत नव्हती. सायली आता अर्जुनचं लक्ष वळवण्याचा प्रयत्न करत असते. पुढे ती बोलते, म्हणा एकदा तुम्ही ठरवलं, तुमचं ध्येय गाठलं, तुमची नजर हटत नाहीच ना, म्हणून तर तुम्ही इतके यशस्वी वकील आहात, एकही केस न हारलेले वकील. आता अर्जुन तिच्याकडे लक्ष देत नाही ना, आपल्या विचारातच असतो. पुढे आता सायली बोलते, आणि तुमचा हा लौकिक नेहमीच असणार आहे. इकडे आता खाली कल्पना पूर्णाजीला औषधं देत असते आणि ती बोलते, पूर्णाई ह्या घ्या, ह्या 2 गोळ्या तुम्हाला आत्ता घ्यायच्या आहे आणि मग एक गोळी एका तासाने घ्यायची आहे. त्यावर आता पूर्णाजी बोलते, नाही मला काहीच नको आता गोळी बिडी. त्यावर आता प्रताप विचारतो, असं काय झालं आहेस पूर्णाई, काय करतेस तू हे? त्यावर आता पूर्णाजी बोलते, मला काहीच झालं नाही आहे, काहीच कळत नाही आहे मला, पण अर्जुनला काय झालं हेच कळत नाही. अरे बाहेरून आल्यावरती मी समोर असल्यावर माझ्याशी बोलल्याशिवाय तो कधीच वर जात नाही. अलीकडे तर फक्त टोमणे मारतो पण बोलायचं राहत नाही ना तो, पण आज काय झालं काय माहिती कोर्टात की तो एक अक्षरही न बोलता सरळ वर गेला. त्यावर आता कल्पना बोलते, काय माहिती हो. पूर्णाजी आता प्रतापला विचारते, तिथे रविराजही आले असतील ना रे, मग अर्जुनशी त्यांच्याशी काही वादावाद झाली असेल का? रविराज परत अर्जुनवर चिडले असतील का रे? आणि आपल्यावरही आता त्यावर प्रताप बोलतो, अगं पूर्णाई कशात काही नसताना तू निगेटिव्ह विचार का करते आहेस? त्यावर आता कल्पना बोलते, पण मग हे दोघेच कसे काय घरी आले, तन्वी कशी नाही आली? त्यावर आता प्रताप बोलतो, अगं ती तशी वेगळ्या गाडीनेच येणार ना, ती रविराजसोबत आली असेल, आणि तसंही या तिघांनी एकत्र घरी यायचं असं वातावरण आहे का आपल्याकडे आता? त्यावर आता पूर्णाजी बोलते, पण एरवी ती यायला हवी होती ना. पूर्णाजीला आता काळजी वाटू लागते आणि ती पुढे बोलते, अगं जर रविराज आणि अर्जुनचं भांडण झालं असेल तर त्यांना शांत करण्यासाठी तन्वी थांबली तर नसेल ना तिथे? कल्पना आता विचार करू लागते. त्यावर आता प्रताप बोलतो, पूर्णाई तसं काहीच नाही आहे, तन्वी कदाचित रविराजबरोबर आपल्या माहेरी गेली असेल, येईल ती, तू शांत हो. त्यावर आता पूर्णाजी बोलते की नाही नाही, इतकं सरळ नाही आहे, अर्जुन कोर्टावरून आल्यावरती कधीही इतका अस्वस्थ नसतो, नक्कीच काहीतरी झालं आहे. पूर्णाजी आता प्रतापला सांगते, तू तन्वीला लगेच कॉल कर आणि विचार काय झाला ते, त्याशिवाय मला चैन पडणार नाही बाबा. त्यावर आता प्रताप पूर्णाजीला शांत करतो आणि बोलतो, हो मी करतो, तू शांत हो. इकडे आता अर्जुन काहीच बोलत नसतो, त्यामुळे आता सायलीला काहीतरी विचार येतो आणि ती आता अर्जुनसमोर येऊन बसते आणि ती अर्जुनला बोलते, माझ्या मनात ना एक खूप गमतीशीर विचार आहे. अहो तुमचं नाव अर्जुन कोणी ठेवलं, आईबाबांनी की पूर्णाजींनी? आणि त्यांना हे लहानपणी माहीत होतं का की हा मुलगा मोठा होऊन अगदी अर्जुनसारखाच होणार?
बुद्धिमान आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समोर कितीही संकटं आलीत, कितीही अडचणी आल्या तरीही आपल्या लक्ष्याचा न चुकता भेद करणं. आता अर्जुनला आणखीच राग येत असतो आणि तो आपल्या विचारातच असतो. सायलीच्या बोलण्याकडे त्याचं काहीही लक्ष नसतं. आता सायली काहीतरी दुसरा विचार करते आणि अर्जुनला बोलते, मी तुमच्यासाठी कॉफी करून आणू का? तुम्हाला आवडते तशी वेलची घालून चालेल ना तुम्हाला? त्यावर आता अर्जुन काहीच बोलत नाही. पुढे सायली बोलते, बरं तुम्ही हातपाय तोंड धुवून घ्या, मी लगेच कॉफी करून आणते, त्यानंतर तुम्ही आराम करा. शिवाय तुमच्यासाठी खायला काय आणू? तितक्यात आता अर्जुन खूपच रागात तिच्यावर ओरडतो आणि बोलतो, तुम्ही बोलायचं थांबा आधी, मला काहीही नको आहे. आणि तुम्ही काय असं लहान मुलासारखी माझी समजूत काढताय काय? आ, तू खेळताना पडलायस का? घे चॉकलेट घे. तू कोर्टात हारलायस ना, घे कॉफी घे. Be serious now, be serious Mrs Sayali please. आता सायलीला खूपच अशी काळजी वाटू लागते अर्जुनची आणि तिचा हा म्हणजे अर्जुनचा हा रूप बघून तिला खूपच अशी टेन्शन येते. पुढे आता अर्जुन स्वतःवरच डाऊट घेत असतो आणि तो आता सायलीला बोलतो, तुम्हाला वाटतो तसा नाही आहे तुमचा नवरा, हरून आलाय तो आज कोर्टात आणि हरलेल्या नवऱ्याची इतकं कौतुक करण्याची काहीही गरज नाही आहे. असं म्हणून अर्जुन आता तिथून उठतो आणि घराच्या बाहेर जातो. सायली तिथे बसून आता विचारच करू लागते आणि बोलते, अहो ही हार फक्त एका दिवसाचीच आहे आणि मुळात तुम्ही हारलेले नाहीच आहात, फक्त चार पावलं मागं आला, ते इतकं मनाला लावून घेऊ नका, नाहीतर तुम्ही मनाने खचून जाल. तो महिपत आणि दामिनी ते दोघं जिंकण्याच्या भीतीपेक्षा तुम्ही मनाने खचाल याची काळजी जास्त वाटते मला. काय करू मी, असं सायली स्वतःशीच बोलत असते. इकडे अर्जुन आता खाली येतो. सगळेच त्याला आवाज देत असतात अर्जुन अर्जुन, पण तो कोणाचंही ऐकणं कानावर घेत नसतो आणि तो सरळ घराच्या बाहेर निघून जातो. सायली आता आपल्या खोलीत विचार करू लागते की हे स्वतःला खूपच त्रास करून घेत आहे, मी कसं करू, काय करू मी. तितक्यात आता प्रताप सगळ्यांना खाली बोलतो की मी आलोच आणि तो आता वरती सायलीला विचारायला येतो तिच्या रूममध्ये. सायली प्रतापला बघून म्हणते की बाबा या ना आत या. त्यावर आता प्रताप बोलतो की नाही नको, मी इथेच बरं आहे, मी फक्त इतकाच विचारायला आलो आहे. अर्जुनचं नेमकं काय बिनसलं नाही, म्हणजे मगाशी घरी येताना सुद्धा तो आमच्याबरोबर काही बोलला नाही आणि आता जाताना सुद्धा तसं असतो, काही न बोलताच गेला. कोर्टात काही झालाय का? त्यावर आता सायली बोलते, हो बाबा, आज कोर्टातला दिवस फारसा त्यांचा बरा नाही गेला. त्यावर आता प्रताप विचारतो, म्हणजे त्याचा आणि रविराजचा परत वाद झाला? अगं मग तू काय करत होतीस? तू फक्त बघत राहिलीस का? त्या दिवशी रामनवमीच्या दिवशी तर खूप नाती जोडली, इतका सोहळा केलास तू त्या दिवशी, मग आता जोडलेली नाती टिकवायला नकोत का? त्यावर आता सायली बोलते, बाबा तुम्हाला वाटलं तसं काही झालेलं नाही आहे, पण आज नेमके फासे उलटे पडलेत हो, आणि तुमच्या मुलाला हरण्याची अजिबात सवय नाही, त्यामुळे फक्त एक सुनावणी त्यांच्या विरोधात झाली आहे बाबा, त्यामुळे त्यांना तोही त्रास सहन होत नाही आहे. प्रताप सायलीला बोलतो की हे बघ, तुमच्या केसमध्येच नाही तर तुमच्या आयुष्यात सुद्धा काय चाललं आहे याच्याशी मला काहीही देणं घेणं नाही आहे, पण त्याला सांग कधी कधी मोठं युद्ध जर का जिंकायचं असेल तर छोटी लढाई लढावीच लागते आणि त्यात तुमचं नुकसान नाही तर झालाच तर फायदाच होतो. असं म्हणत आता प्रताप तिथून निघून जातो आणि सायलीला आता काहीतरी सुचतं आणि ती काहीतरी विचार करू लागते. आजचा भाग इथेच संपतो. तुम्ही जर व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. पुढच्या भागात आता आपल्याला पाहायला मिळणार आहे अर्जुन, मधुभाऊ आणि सायली एका टीममध्ये होतात आणि ते बोलतात. अर्जुन मधुभाऊ आणि सायलीला बोलतो की हीच वेळ आहे आता प्रियाच्या रूममध्ये शोधाशोध करायची आणि पुरावे शोधण्याची. सगळेजण आता पुरावे शोधू लागतात. तितक्यात आता मधुभाऊंना गाठोडा सापडतो, त्यात सायलीचा लहानपणीचा फोटो असतो. मधुभाऊ विचार करू लागतात की प्रियाच्या कपाटात सायलीचा बालपणीचा फोटो.
सायलीच्या बाबतीत ही प्रिया काही गडबड तर करत नाही आहे ना? काय होईल पुढे आता हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये तुमची मतं कळवा. धन्यवाद.